कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी तालुक्यातील श्री क्षेत्र गणपतीपुळे येथे मंगळवारी होणाऱ्या अंगारकी चतुर्थीसाठी रविवारपासूनच भाविक येऊ लागले असल्याने मंदिर प्रशासनाची लगबग सुरू झाली आहे आणि सर्वच तयारी पूर्ण झाली असल्याचे दिसून आलं आहे. गणपतीपुळे येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार या वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी मंगळवारी भरत असल्याने गणपतीपुळे आणि परिसरात रविवारपासूनच मोठी गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. तसेच गणपतीपुळे मंदिर ट्रस्ट आणि ग्रामपंचायत यांनी सर्व तयारी पूर्ण केली असल्याचे एकूणच तयारीवरून दिसून आले.
अमृतत्वमायन् भवन्ति सत्या समिधामितद्रौ श्रिय एवैनं तच्छ्रियामा ददाति सन्ततमृचा वषट्कृत्यौ सन्तत्यै सन्दीयते प्रजया पशुवीर्य एवं वेदा. चंद्रादित्यौ च धरणिर्विद्युदग्निस्तथैव च त्वमेव सर्वज्योतिंषि आर्तिक्यं प्रतिगृह्यताम्. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सिद्धिबुद्धिसहित श्री लंबोदराय नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. महानिरांजन कर्पूरार्तिक्यदीपं समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळांची. जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती, जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो परा, ऋणझुणती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव लंबोदर पीतांबर मणिवर बंधन.
रत्नागिरी तालुक्यातील तीर्थक्षेत्र गणपतीपुळे येथे दिनांक पंचवीस जून रोजी होणाऱ्या अंगारकी चतुर्थी यात्रेनिमित्त गणपतीपुळे ग्रामपंचायत तसेच गणपतीपुळे पोलीस ठाणे श्रीदेव गणपतीपुळे संस्थान हे मोठी मेहनत घेताना दिसून येत आहे. गणपतीपुळे येथे मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी अंगारकी चतुर्थी असल्याकारणाने मोठी गर्दी होणार आहे. त्यामुळे श्री देव गणपतीपुळे संस्थान ग्रामपंचायत गणपतीपुळे यांच्याकडून चोख व्यवस्था करण्यात आली आहे. गणपतीपुळे देवबाग या ठिकाणी पत्र्याचा मांडव बांधून व्यवस्था करण्यात आली आहे. पावसाचा अंदाज असल्यामुळे दर्शन लाईन पत्रे टाकून पावसापासून संरक्षण करण्यात आले आहे. तसेच गणपतीपुळे तीर्थक्षेत्रात बाहेरगावची दुकाने आली असून त्यांनी आपल्या आपल्या ठिकाणी मांडली असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच होणारी गर्दी पाहता जयगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गणपतीपुळे पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि रत्नागिरीतून मागवलेले पोलीस कर्मचारी संपूर्ण गर्दीवर लक्ष ठेवून राहणार आहेत. तसेच चौका चौकामध्ये ग्रामपंचायत आणि संस्थान गणपतीपुळे यांनी लाईटची व्यवस्था केली आहे. येणाऱ्या भाविकांच्या फोर व्हीलर आणि मोठ्या गाड्या सागर दर्शन पार्किंगला व्यवस्था करण्यात आली आहे. एकूणच गणपतीपुळे येथे होणाऱ्या अंगारकी चतुर्थीला गणपतीपुळे प्रशासन, पोलीस आणि ग्रामपंचायत सज्ज असल्याचं दिसून आलंय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.